आणि शपथ मी वाचल्यानंतर ज्या पद्धतीने मी वाचेन त्या पद्धतीने तुम्ही त्याचा उच्चार करायचा. सगळ्यांनी हात वर करायचे, आजूबाजूला बघायचं कोणी हात वर केला नाही, कोणी खिशात ठेवलाय की काय वगैरे, पत्रकार सोडून आणि पोलिसांना सोडून. पण पोलिसांनी मनातल्या मनात म्हटलं तरी काय हरकत नाही, पत्रकारांनी सुद्धा. शिवसैनिकांची शपथ आहे, मी म्हणेन त्याप्रमाणे आपण म्हणायचं आहे. मी माझ्या कुलदैवताला आणि छत्रपती शिवरायाला स्मरून शपथ घेतो की मी माझ्या शिवसेना या संघटनेशी आजन्म इमान राखीन. पद असो वा नसो, मी एक एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून शिवसेनेशी कधीही गद्दारी वा बेईमानी करणार नाही. शिवसेना प्रमुखांचे आदेश मी एका कडवट निष्ठेने पाळीन. त्याचबरोबर येत्या निवडणुकीत शिवसेनेचे भगवा फडकवण्याचे जे स्वप्न आहे ते निष्ठेने शपथपूर्वक पूर्ण करीन.